नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनवणे बोलतो MARATHI UPDATES या चॅनलवरून. लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC बाबत नवीन अपडेट सुरू झाली असून सर्व लाडक्या बहिणीची eKYC प्रक्रिया आता परत सुरू झाली आहे. परंतु यामध्ये अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांना eKYC करायची कोणतीही आवश्यकता नाही किंवा अनेक अशा बहिणी आहेत की ज्यांची eKYC केल्यानंतर त्यांच्या योजनेचे पैसे बंद होतील. मग नक्की लाडकी बहीण योजनेची eKYC कोणी करायची, कोणी करायची नाही याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. यामध्ये बघा स्पष्टपणे सांगितलं आहे की या महिलांनी लाडकी बहीण योजनेची eKYC करायची नाही. तसेच सासू आणि सून आहेत यांचा विषय काय होणार, यामध्ये कोणाला पैसे मिळणार, कोणाचे पैसे बंद होणार, सासू आणि सून दोघेही योजनेचे पैसे घेऊ शकतात का? तर काही प्रमाणात हो, पण त्यासाठी काय करावे लागेल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगतो. लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC कोणी करायची नाही, सर्वात पहिला मुद्दा, ज्यांनी आधी योग्य केवायसी केली आहे त्यांना आता परत eKYC करायची अजिबात गरज नाही. हा सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक लाडक्या बहिणी मला मागील काही दिवसापासून मेसेज करत आहेत, आमची केवायसी तेव्हा आम्ही योग्य पद्धतीने केली आहे, पण तरी देखील आम्ही पुन्हा केवायसी करायला जाऊ का? कारण आता काय होत आहे, जेव्हा तुम्ही तुमची वेबसाईट लॉग इन करताय किंवा जेव्हा तुमच्या वेबसाईटवर तुम्ही तुमचा आधार नंबर टाकताय तेव्हा तुम्हाला eKYC साठी पर्याय ओपन होऊन ओ टी पी जात आहे. याचा अर्थ तुम्हाला काय वाटतं की सर्वांना eKYC पुन्हा करायची आहे? आधी कसं व्हायचं, जेव्हा eKYC केल्यानंतर आपण त्या महिलेचा आधार क्रमांक टाकल्यावर दाखवत होते की eKYC पूर्ण झाली, eKYC आधी झाली आहे असा मेसेज दाखवायचा, परंतु आता ते दाखवत नाही आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी त्यामध्ये कन्फ्यूज होत आहे की आम्ही परत केवायसी करायची आहे का? तर अजिबात करायची नाही. कारण जर तुमची eKYC योग्यरित्या जर पूर्ण झाली असेल, सर्व प्रश्नाची उत्तरे जर योग्य असतील, तुम्ही जात प्रवर्ग जर योग्य निवडला असेल तर तुम्ही परत केवायसी करायला जाऊ नका. त्यावेळीचे जे प्रश्न होते त्यावेळी दोन्ही ठिकाणी होय म्हणून निवडायचं होतं, पण आता आता जे प्रश्न आहेत त्या दोन्ही ठिकाणी नाही म्हणून निवडायचं आहे. म्हणून तुम्ही यामध्ये अजिबात कन्फ्यूज होऊ नका. जेव्हा तुम्ही केवायसी केली त्यावेळेस जर तुम्ही दोन्ही ठिकाणी होय निवडले असेल तर तुमची केवायसी योग्य झाली, तुम्हाला डबल केवायसी करायची गरज नाही. आता ज्यांची केवायसी राहिलेली आहे त्यांनी दोन्ही ठिकाणी नाही म्हणून असे निवडायचे आहे, तेव्हाच त्यांची eKYC बरोबर होईल. कारण आता जी eKYC सुरू आहे याच्यामध्ये जर तुमची चूक झाली तर परत दुरुस्ती यामध्ये होणार नाही. कारण आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे आणि जी आरमध्ये तसे नमूद केले आहे की आता जी ई के वाय सी होईल ती Final eKYC होईल. यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे बदल करू शकत नाही. त्यानंतर दुसरं कोणी ई के वाय सी करायचे नाही, कारण एका कुटुंबात एकच विवाहित एक अविवाहित असे दोघेही. म्हणजे तुम्ही म्हणाल की सासू सुनेबद्दल, तुम्ही म्हणाल की पैसे तर घेऊ शकतात ना, इथे बोलतात की इथे एक विवाहित पाहिजे आणि एक अविवाहित पाहिजे. तर लक्षात घ्या, लाडकी बहीण योजना किंवा कोणत्याही सरकारी योजनेमध्ये एक राशन कार्ड म्हणजे एक कुटुंब असतं. आता अनेक प्रमाणाबद्दल काय आहे, अनेक ठिकाणी असे असे देखील आहे, सासू सून किंवा सासू सासरे वेगळे राहतात, मुलगा आणि सून हे वेगळे राहतात, म्हणजेच की दोघांचे राशन कार्ड वेगवेगळे आहेत. अशा वेळी सासूने जर ई के वाय सी केली असेल तर तिला देखील पैसे मिळतील आणि सुनेने देखील ई के वाय सी केली असेल तिला देखील पैसे मिळतील, कारण ते दोन्हीही वेगवेगळे कुटुंब आहेत असं सरकार समजतं. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे दोन राशन कार्ड सेपरेट सेपरेट आहेत आणि दोघींनीही ई के वाय सी केली असेल तर तुम्हाला कोण पैसे मिळण्यात कोणत्याही ठिकाणी अडचण येणार नाही. दोघीही विवाहित असला तरी, दोघी जावा जावा असले तरी राशन कार्ड जर दोघींचे सेपरेट असेल तर या दोघींनाही पैसे मिळतील, कारण त्याचे सरकार एकत्र कुटुंब पकडत नाही. ते दोघेही सेपरेट सेपरेट कुटुंब आहेत असं सरकार पकडतं, कारण त्या दोघांचे राशन कार्ड वेगवेगळे आहेत. ते एकत्र राहतात का एका रूममध्ये राहतात? राशन कार्ड जर दोघींचे सेपरेट असेल तर या दोघींनाही पैसे मिळतील. तर त्यांचे रेशनिंग कार्ड एकत्र एकत्र आहेत हेच सरकार फक्त बघतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्यांना सरकारी नोकरी आहे, ज्यांच्या कुटुंबात त्यांच्या नवऱ्याला सरकारी नोकरी आहे किंवा वडिलांना सरकारी नोकरी आहे किंवा मुलाला सरकारी नोकरी आहे किंवा घरातील कोणीही सरकारकडून पेन्शन घेत असेल तर ई के वाय सी करायला अजिबात जाऊ नका. सध्या सरकारला एकशे पासष्ट कोटी रुपये जवळपास लाडक्या बहीण योजनेच्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे आणि जे सरकारी नोकरीला आहेत त्यांच्या कुटुंबातील त्यांच्याकडून सरकार वसुली वसुलीसुद्धा करू शकतं. म्हणून असे अजिबात ई के वाय सी करायला जाऊ नका. जेवढा लाभ घेतला तेवढा लाभ आता नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे सुद्धा दोन महिन्याचे सुद्धा तुम्हाला पैसे देखील मिळतील, जरी तुम्ही ई के वाय सी केली नाही तरी. परंतु आता जर तुम्ही ई के वाय सी केली आणि तुमच्या कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीला असेल तर सरकार त्यांच्याकडून नक्कीच पैसे वसूल फेर करेल, कारण हा मोठा एकशे पासष्ट कोटीचा आसपास आतापर्यंत पैसे चुकीच्या पद्धतीने लाडके बहीण लाडक्या बहिणींनी घेतलेले आहेत, पण यापुढे असे होऊ नये म्हणून सरकारने शंभर टक्के त्यांची वसुलीसुद्धा करू शकतं. म्हणून ज्यांच्या कुटुंबातील सरकारी नोकरीवर असतील अशांनी अजिबात के वाय सीच्या भानगडीत पडू नका. त्यानंतर ज्यांचे I T R आणि उत्पन्न जास्त आहेत, म्हणजेच की तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती, लक्षात घ्या, स्वतः महिला नाही, तिचा नवरा नाही, तिचा मुलगा, तिचे वडील, तिचा दीर यापैकी कोणीही इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल तर अशांनी अजिबात ई के वाय सी करू नका. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.